आपण काय करत आहे हे ठरवा. तो अमका आहे, ते तमका आहे, ती 5 वर्षे परवा 70 वर्षे म्हाताऱ्या चौकात माहिती आहे. ते नाव घेऊ नका हो, त्यांचं नाव घेऊन पुन्हा प्रगती कशाला करणार त्यांची? करू नका. आणि मला काका आणि भाऊला एक विनंती आहे, जी आमदार केल्याची आपली मूठ बांधून जी तयारी केली ती जर नाही झाली असं समजू नका तुम्ही, आम्ही कमी नाही असं नाही होणार. इथं 270 मतदान गेल्यावर आमचा जिल्हा परिषद गट पेलून पडलाय. येत नाही. पण भाऊला आणि काकाला एक विनंती आहे, जी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आली, ज्या पद्धतीने आपण आमदारकीला जी कष्ट करून सगळ्यांनी मिळून निवडणूक लढवली आणि आम्हाला त्या विरोधकाच्या दाढतनं काढलं, त्याबद्दल मी माझ्या भरपूरच्या वतीनं एक अभिनंदन करतो. आता इथं आपण बसलोय, प्रत्येक गावातल्या माणसाने भाषण करताना काय करायचं हे ठरवलं पाहिजे. मी कुठला आहे, तुम्ही गावात काय करणार आहे हे सांगा ना. आता आपल्याला टीका करायची काही गरज नाही. टीका करायला बारके पोरातून माहिती आपण त्याच्या विरोधात काय बोलू नका, टाइमपास करू नका त्याच्यावर. आपण काय करत आहे हे ठरवा. तो अमका आहे, ते तमका आहे, ती 5 वर्षे परवा 70 वर्षे म्हाताऱ्या चौकात माहिती आहे. ते नाव घेऊ नका हो, त्यांचं नाव घेऊन पुन्हा प्रगती कशाला करणार त्यांची? करू नका. आणि मला काका आणि भाऊला एक विनंती आहे, जी आमदार केल्याची आपली मूठ बांधून जी तयारी केली तीच मूठ बांधून तयारी करावं अशी तुम्हाला दोघांना खास करून विनंती आहे. ही जर नाही झाली असं समजू नका तुम्ही, आम्ही कमी नाही असं नाही होणार. इथं 270 मतांनी गेल्यावर आमचा जिल्हा परिषद गट पेलून पडलाय. मुंग्या येतील एका एकाला. आपल्या गावात काय करतो आपल्याला कळणार, आपण जिल्ह्याचं राजकारण करायला निघालो, हे असलं काय नाही. काकानं भाऊने दोघांनी मिळून ही जे पहिला आपला भिंडा होता तसाच नेमका राहायला पाहिजे, ही निवडणूक लढवली पाहिजे. मी आज सांगतो, मी तुमच्या गाव सांगतो, मी सुभाष निवडणूक राहणार वरकुटे आहे. जर तुमचा मेळ पक्का राहिला तर माझ्या गावात आज सांगतो, तुम्ही एकाशी एक उमेदवार द्या, त्याला 10 दहा केल्याशिवाय राहणार नाही. एवढी विनंती करतो आणि मी संपूर्ण जपतो. जय महाराष्ट्र, जय मल्हार.